विसरवाडी येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्यातर्फे रानभाज्या महोत्सव उत्साहात संपन्न. आदिवासी विकास विभागाअंतर्गत प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली रानभाज्या महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस मोठ्या उत्साहात विसरवाडी येथे आठवडे बाजारात पार पडला. केंद्र सरकारच्या केंद्रवर्ती अर्थसंकल्प न्यूक्लियस बजेट योजनेअंतर्गत ग्रामपंचायत कार्यालय चौकात आठवडे बाजाराच्या दिवशी हा उपक्रम राबविण्यात आला. या महोत्सवात विविध पारंपरिक रानभाज्यांचे प्रदर्शन, विक्री व माहितीपर उपक्रम आयोजित करण्यात आलेत. आंबाडी, पोकळा, चिलभाजी, नालीची भाजी, ओलवे, माठभाजी, उकिरडीची भाजी, शेवगा, गवती चहा, लिंबू, कढीपत्ता, कंदमुळे, तोडले, कटोरले, तोंडले, पेरू यांसारख्या पालेभाज्या महिलांनी स्टॉलद्वारे उपलब्ध करून दिल्यात. रानभाज्यांमध्ये खनिजे, जीवनसत्वे व इतर पोषक घटक मुबलक प्रमाणात असतात. आहारात समावेश केल्यास आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. या भाज्या पावसाळ्यात शेतात, नदी नाल्यांच्या कडेला सहज उपलब्ध होतात. पाने व देठ आहारात वापरले जातात. नियमित आहारात रानभाज्यांचा समावेश केल्याने आरोग्य चांगले राहते. रानभाज्यांच्या माध्यमातून नैसर्गिक अधिवासांचे संवर्धन करणे गरजेचे आहे. समाजात या भाज्यांचे महत्त्व निर्माण करण्यासाठी जनजागृती करणे आवश्यक आहे. तसेच अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकडून रानभाजी महोत्सव आयोजित करून विक्रीच्या माध्यमातून आर्थिक लाभ मिळवून देणे हा उद्देश असल्याचे प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार यांनी सांगितले. या महोत्सवासाठी प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी संजय काकडे, समिती प्रमुख व शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश वसावे, आदिवासी विकास प्रकल्प निरीक्षक सुधीर गावित, प्राचार्य महेंद्र वळवी, मुख्याध्यापक रावसाहेब चव्हाण, गृहपाल आदाम गावित, गृहपाल विद्यानंद खडसे, मुख्याध्यापक जितेंद्र कुवर, मुख्याध्यापक शरद खैरनार, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी पंकज सोनवणे, टी के कोकणी यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे पारंपरिक खाद्य संस्कृतीचे संवर्धन, स्थानिक उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध होऊन आदिवासी समाजाच्या आरोग्य व अर्थव्यवस्थेला चालना मिळेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
आंबाडा भाजी हे ती डाळिंब टाकी रांधीन खायनु खूप चव लागे. आखाम खूप साऱ्या कामाक देती. एसिडिटी नाही के.
उचलून घ्या हा एक तुझ्या. शेवगा हिंग्या है या ये मेहंदी किलो टाकीन रांधणं, भाजी बनाडणं, काय बी आजार रही त्या खावा खूप चांगला विधी है.
सर्दी खोकलो ना
गवती है, चाय टाकीन पीते हैं. शरीराला काही ॲसिडिटी नाही असू दे, काही नाही असू दे, हारा है, खोकलो बी हारो है जाए आखून हारो नाही.
खोकलो. आयुर्वेदिक वस्तू आहे, भाजीत टाके का चव लागे, अंग उतरे,
ये कढीपत्ता है, भाजी में टाकते हैं, खूप चव लागे है.
कफ नाशक आहे, पित्त नाशक आहे.
आयुर्वेदिक वस्तू है. काय चुबरो है तीन बिया के हारो है जाए.
आमचा आदिवासी समाजमध्ये याला आवला म्हणतो आणि ॲसिडिटी सारखा म्हणजे वन वन वस्तू आहे, नैसर्गिक वस्तू आहे आणि वर्षामध्ये एक वेळा मिळतो आणि त्यात खूप मोठा फायदा आहे. त्याच्यानंतर हे कांटले झाले, हे सुद्धा नैसर्गिक वस्तू आहे आणि आपण शरीराला खूप महत्त्वासाठी आहे.
दाखव.
म्हणजे खते वगैरे याच्यात टाकत नाही आपण, पण एक जीवनासाठी चांगली वस्तू आहे.
केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेंतर्गत रानभाज्या महोत्सव आयोजित करण्याचं आदिवासी विकास विभागातर्फे या वर्षीपासून सुरुवात झालेली आहे. तालुक्याच्या ठिकाणी आणि शहरात मोक्याच्या ठिकाणी आदिवासी लाभार्थ्यांना रानभाज्यांसाठी स्टॉल उपलब्ध करून देणे आणि त्यातून रोजगार निर्मिती तसेच रानभाज्यांची उपयुक्तता ही आपल्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत जाण्यास जाऊ देण्याचा आदिवासी विकास विभागाचा मानस आहे आणि त्या योगाने आदिवासी लाभार्थ्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी आदिवासी विकास विभागाचा हा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. आज विसरवाडी येथे आठवडे बाजार असल्यामुळे विसरवाडीला आता आजपासून सुरुवात झालेली आहे आणि दर आठवडे बाजाराला जोपर्यंत रानभाज्या मिळत आहेत सप्टेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत हा रानभाज्या महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे.
Bureau report, Navapur Express News, Visarwadi.